बाळा तुझं नाव काय आहे?
नाव
सांग त्या बाबाला, मामाला नाव सांग.
विचित्र आहे.
सकाळी काढू आपण.
त्याला खाऊ द्या. तुला घेतला ना दीदीला दे आता.
बायला एक
तिकडे तिकडे त्या दीदीला.
दीदीला नाही देत आता. हा देतोय. त्याला चालायला प्रॉब्लेम आहे ना.
हा, चालायला प्रॉब्लेम आहे.
कुठे कुठं हॉस्पिटल नेलं का त्यांना?
हॉस्पिटलला.
चलो.
हे पहा, आमच्या फोफसंडीतील ही मामाची गुहा आहे.
आला आला आला.
गडद ही पूर्वपार अशी गडद आहे आणि या गडदीमध्ये मामाचा असा संसार आहे.
हा.
आणि हा मामाचा नातू, आमचे मामा काशीनाथ दादू वळे आणि त्यांचा मुलगा दत्तू काशीनाथ वळे आणि हा बाबांचा नातू, काय नाव त्याचं?
आदित्य दत्त.
आदित्य दत्तू वळे. याला लहानपणापासूनच पायाचा प्रॉब्लेम आहे, चालता येत नाही.
हे आता बाळ असं चालतंय बरोबर का नाही? आता एवढे दिवस झाले तुम्ही घेऊन का नाही गेले बरं हॉस्पिटलला वगैरे का?
हा घेऊन जायचं म्हणजे हे आता कोण काय सांगायचं आता समजा मनाशी समजा तर मग आता हा चालेल म्हणून माणसाची अशी आहे ना विषयामुळं राहिलं ना पोरखड्या ना.
हा ना, हा बरोबर बरोबर. हा, आणि सुविधा पण तशा नाही या ठिकाणी.
आणि सोय काय नाही तरी आता या जरा तुम्ही काय जर आलं तर बरं जाऊन आता दवाखान्यात काय सोपं नाही ना हो.
हा, आम्ही बघतोयच त्यामुळे बोललो. हा बरोबर आहे. जायचं म्हटलं तरी किती किलोमीटर जावं लागतं तुम्हाला इथून?
हा मस्त मग आला akola सोडून लोणी म्हणा म्हणल्यावर लय लांब ना, तीस चाळीस
मी किती लांब आहे? म्हणजे कमीत कमी तीस एक किलोमीटर पकडून चला.
तीस
आणि गाडीची सोय पण नाही जायला.
हा नाही ना यायला
आणि सर्वात महत्वाचं म्हटलं तर उत्पन्नाचं साधन पण या ठिकाणी
उत्पन्न नाही
नाही.
नाही.
साधन नाही पुढं म्हणलो काय बा.
हा ना, हे का या बाळाचे वडील आहेत हे.
नमस्कार, मी यशवंत गोडे, fophsandi या गावचा रहिवासी असून ही आमच्या मामांची गडद आहे. तसेच आमचे आजो आजी आजोबा या ठिकाणी या गुहेत दिवस गेले त्यांचे आणि या बाळाला भेटण्यासाठी आम्ही खास येथे आलेलो आहोत. तर हे जे बाळ आहे आमच्या मामांचा नातू, तर त्याला चालण्यासाठी खूप अडचण होत आहे आणि अपंग आहे पायामध्ये आणि असे गुहेत जीवन जगत आहे.
उभा रे जरा. अरे.
तर त्यांनी खूप पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला. एक दोन वेळा ते लोणीला सुद्धा गेले होते, akola सुद्धा, पण ज्या ज्या वेळेस बाळाला घेऊन गेले त्या त्यावेळेस डॉक्टर भेटलेच नाही. आणि या फोफसंडीच्या दुर्गम भागात आपण पाहतो गाडीची व्यवस्था नाही, बाळाला न्यायचं तर झोळी टाकून न्यावं लागतं वगैरे. मामांची शेती अशी चढ उताराची, इथे लक्ष द्यायला कोणी नाही, गुरांचं आणि शेतीत तर उत्पन्न येत नाही आणि बाळाला एवढ्या लांब न्यायचं म्हणजे दोन माणसं सुद्धा लागतात. तर भरपूर पाठपुरावा केला त्यांनी, पण त्यांना प्रयत्नांना यश आले नाही. तर माझं असं आवाहन आहे की या बाळासाठी कोणी डोनर असतील तर त्यांनी सहकार्य करावं किंवा ज्या संस्था असतील ते संस्थांनी बाळाच्या जेणेकरून बाळ चालतं होईल यासाठी प्रयत्न केले तर बरं होईल.
हम्म.
तर या ठिकाणी हो हो हो
जरा हॉस्पिटल सजेस्ट केलं तरी बरे होईल, आहे की नाही? हम्म. आणि थोडीफार अ, काही अ, म्हणजे निधीमधनं वगैरे जर होत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, कारण की इथं परिस्थिती अशी आहे की म्हणजे उत्पन्न तर काहीच नाहीये.
हो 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 हो
आता तुम्हाला मी बाहेर गेल्यावर शेती वगैरे दाखवतो, तर त्या ठिकाणी शेती पण अ, खूप हे आहे, की नाही मग?
अजून या अशा परिस्थितीत या ठिकाणी बाळासह संसार थाटावा लागतो.
हं, हं,
उत्पन्नाचं साधन तर अजिबातच नाहीये.
हं,
जर पावसाळ्यात पीक घेतलं, आता आपण मामाच्या शेतीकडे जाणार आहोत, शेती कशी आहे ती शेती चढ उतारायला आहे, साधा नांगर सुद्धा फिरवता येत नाही, खंदीनेच करावं लागतं, पेरा रोप लावावं लागतं नाचणी वरायचं, आणि तेही लाव पाऊस इतका पडतो ते वाहून जातं.
हं, हं, हं.
वाहिलेलं जर टिकलं तर ते दिवसा वांदर माकडं खाऊन घेतात आणि तेही जर राहिलं तर ते रात्री रानडुकरं येऊन सपाट करतात, त्यानंतर सांबरं येतात, असं खाऊन जातात.
चला. हं,
ते उरले खाली दाणे पडले तर पशु पक्षी खायला म्हणजे काही हाती काही शिल्लक राहत नाही, रोजगाराचं साधन सुद्धा नाही.
हं. चला. हं.
त्यामुळं ही परिस्थिती खूप अशी बिकट आहे.
हम्म. आणि अशा मोठ्या साऱ्या दवाखान्यात न्यायचं म्हणलं तर एवढं खर्च पेलवणाऱ्यासारखं पण नाहीये, आहे की नाही?
आणि
अशी परिस्थिती आहे. या ठिकाणी नेटवर्क पण नाही, आम्ही रात्रीपासून बघतोय नेटवर्क नाहीये किंवा लाईट सुद्धा नाहीये बघा रात्रभर.
लाईट सुद्धा नाही आपण जे म्हणजे
म्हणजे गाड्याच नाही, बुधवारच्या दिवसालाच राहणार.
हा हा, ते पण चालत जावं लागतं इथून तीन तीन चार चार किलोमीटर तर गाडी भेटणार.
हा, ती लागली हाती तर जायचं, नाही तर यायचा फिरून.
हा ना, अशा परिस्थितीमध्ये कसं आहे.
हा.
हा दत्तूचा सांगा कॉन्टॅक्ट नंबर.
हा हा बघा, जर कुणी डोनर वगैरे असेल किंवा कुणी सजेस्ट माहिती वगैरे देणार असेल किंवा त्या पायासाठी वगैरे ऑपरेशन करण्यासाठी वगैरे हॉस्पिटल वगैरे कुठं आपल्या निधीतनं होत असेल तर कॉन्टॅक्ट नंबर देतो त्यांच्या पप्पांचा. तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
अ, माझं नाव दत्तू काशीनाथ ओळे.
हं.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा. ब्याऐंशी ब्याऐंशी झिरो ब्याऐंशी साठ अं, तीनशे आठ.
हां हां ब्याऐंशी झिरो ब्याऐंशी साठ तीनशे आठ.
हां.
तर मित्रांनो हे बघा, तर हा कॉन्टॅक्ट नंबर आहे त्यांचा. जर कुणी इच्छुक असेल तर प्लीज या बाळासाठी थोडंसं काहीतरी मदत वगैरे हे करा, हॉस्पिटलची म्हणा किंवा.
आणि समजा नाहीच लागलं तर माझं नाव यशवंत गोडे, माझा मोबाईल नंबर आहे एकोणनव्वद पंच्याहत्तर सहासष्ट वीस पस्तीस याप्रमाणे आहे. नाही लागला तर मी संपर्क साधू शकतो या ठिकाणी.
ओके. हां हां.
या बाळाच्या मुवमेंट आपण पाहू शकतो.
हम्म.
आणि खूप चंचल असं बाळ आहे, <laughs> शार्प आहे खूप.
सोडायच्यात बाळा,
पण
सोडायच्यात. हरी सोडायची ना,
कसं सोयी सुविधा किंवा बाकीच्या गोष्टी, शेवटी सगळ्यात महत्वाचं म्हणलं तर पैसामध्ये येतो, हाय की नाही?
पैसा मध्ये येतो. हा,
बरोबर की नाही?
हो.
बरोबर.
या सगळ्या गोष्टी म्हणजे ते कसे कष्ट करून किंवा तिथं जाऊन गाडी पकडून जाऊ शकताय, पण पैसे नसल्यामुळं किंवा त्या परिस्थितीमुळे माणूस अडून राहतो.
हा जा आटकत येत ना आळून म्हणजे चांगलं हो.
हा ना, त्यामुळं होतंय काय की कुठं घेऊन पण जाता येत नाही आणि माणूस गप्प बसतो आहे, त्या परिस्थितीला सामोरं
जायचे
हा
जाण्याची तयारी ठेवतो.
कुठं जायचं?
ते
चालायचा ना बकरा सोडाय.
खूप चंचल आहे, हाय की नाही? शेळ्यांकडे जायचंय काय?
हा, हे बकरा हे.
हा, शेळ्यांकडे झालं.
जायचा भिजून बकरा म्हटलं का
हं.
नाही नाही नाही, करू द्या, काय करते दाखव दाखवू द्या, दाखवू द्या काय करते.
आवड आहे त्याला, शेतच असतो तो.
सोडायला चालायचं.
सोडायची का? सोडायची सोडायची का? हा, हंबा हंबा.
सोड. हो. ए बाबू, मला आणताय का? ए बाबू, आणताय.
क्लिअर होईल बरं का पायाचं. आमच्या मामाची गडद, या गडदीत आलं की मला माझे बालपण आठवते.
वा.
या गडदीतले
सरांचे बालपण या ठिकाणी गेले मित्रांनो.
आजोळीच बालपण.
कसं आहे? अरे वा,
गुड गुड गुड.
घेऊन आलं.
हा,
आणि हे बघा, ही आहे मामांची शेती. बराबर इथून आपण बाहेर निघाल्यानंतर ही शेती आहे बघा. आणि या ठिकाणी आऊत कसं चालेल आणि ट्रॅक्टर कसं चालेल हाही विचार करा तुम्ही फक्त. हे सगळं खोदून, हाताने खोदून केलेली शेती. मामा काय केलं आता शेतामध्ये?
हा, हातानं खोदून.
नाही पण काय केलं आता शेतामध्ये?
आता राजमा.
राजमा
रांजणा म्हणजे राजगिरा नाही, वेगळा असतं
हा हा नाही,
राजमा
का?
राजमा राजमा झाड.
टाकलेला आहे,
हा राजमा, राजमा, हा ओके ओके,
राजमा राजमा मला
राजमा वाल वाल वाल
वाल वाल वाल,
फरशीच्या दाण्यासारखं
टाकलेला आहे.
हा
आणि थोडं पुढे गेल्यावर नाचणीवरही
वा.
नाचणी आहे.
पण टाकलेले आहे.
टाकलेली ना.
हो, हे भाताची शेती
हे भाताची शेती खाली.
काय काय झोपली झोपली का बघा.
आहे.
हा हे बघा, छोटे छोटे असे वावरत बांध घालून केलेली तयार.
हा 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 हा
पण हे वावर सर हे होत नाहीत ना, टिकत नाहीत म्हणायचं.
नाही नाही नाही, टिकत नाही, टिकत नाही.
शेवटपर्यंत थोडस पीक भेटतं हातामध्ये.
आता हे पहा, आपल्याला ओघळ गेले. काल पाऊस झाला, काल सात आठ दिवसात पेरले पाऊस, सर्व ओघळे ना वाहून गेलेले आहे. आता जे जे मोठं होईल ते ते ह्या कले कपारीला वांदर माकडं सुद्धा येतात, ते तर खाऊनच घेतात, ते ठेवतच नाही.
हा, पाण्याने वाहून जाते. हा, म्हणजे जेवढं पिकतंय तेवढं फक्त खाण्यापुरतं राहतंय, ते पण थोडंफार तर विक.
हा, त्यानंतर रात्रीचं वगैरे.
अहो, इटावर येऊन बसत अशी डोकवत्यात.
हा, तिकडे पहा समोर
हा ना,
या डोंगरांना खाली पडत आधी.
नाचणीची शेती आहे त्यांची, नाचणीची समोर बघा पाहू
हा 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 बरोबर बरोबर, पार तिकडे
उडाले का त्या
शकतो.
समोर. हा
झाडावर पार निघती नाही.
हा हा, डोंगरात केलेले आहे.
हा हा ना,
हा, रानचे प्राणी येऊन खाऊन घेतात.
हा, पार अशी चपाटून पार दमून जात आहे मला.
हा ना, लय वांद्रे का?
हा, लय वांदर
इथे काही टिकत नाही आणि पिकत सुद्धा नाही.
अरे बापरे, म्हणून ते वाल वगैरे केल्यावर मग
नाही नाही, मोकार खाऊन घेते
वालय वाले रहते ना मग.
मग राखण करावं लागत असेल ना?
हा,
राखण जरा राख नाही हो.
हा नाही.
हरभरा.
हा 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 हरभरा केलाय?
हरभरा करते.
नाही नाही, केलं नाही केलं.
हा ना, करायचंय का?
नंतर नंतर
हा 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 हा. काय मग म्हणजे राहणार थोडंफार फक्त हातामध्ये
हा,
थोडंफार कसा तरी आपला
आणि काय त्याच्यामध्ये म्हणजे
संध्याकाळचं.
याला.
पैशाचा असा सोर्सच नाहीये ना त्यामुळे.
नाही नाही, प- कमाईच काहीच नाही हो.
हा ना, त्यामुळं मित्रांनो हे पैशाची इन्कम नसल्यामुळे ह्या बाळाचा उपचार पण थांबलेत असं झालं.
आजूबाजू हे आपलं गुरांसाठी चारा ठेवण्याचे कोठार आहे.
हा हा हा
इकडे पण आहे गौऱ्या वगैरे सर्व काय इथं.
हम्म.
एक घर बांधायला गेलं तर घरासाठी खूपच खर्च आहे. अं, एक घर खाली घर पण आहे त्यांचं.
येतो. हा हा गावामध्ये.
हा, खाली वस्तीवर.
हम्म, हम्म, हम्म. पण इथं पण राहतात जनावर वगैरे ते.
हो हो इथे शेती जवळ असल्यामुळे ते इथे
लय करून
इथंच राहावं लागतंय. हा हा.
इथे हा.
इजाच लय करून आला आता.